आज आपण मुगाच्या अगदी मसालेदार वड्या बनवलेल्या आहेत. ह्या वड्या एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, एवढ्या खुसखुशीत होतात. बनवण्याची एक पद्धत आहे, डाळ भिजवण्याची एक पद्धत आहे, ती वाटायची कशी हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये डिटेलपणे सांगितलेलं आहे. सर्व जर टिप्स फॉलो केल्या तर तुमच्या वड्यासुद्धा अशाच खुसखुशीत आणि पोकळ बनतील. ना जास्त फेटायची गरज, ना जास्त मेहनतीची गरज. चला बनवायला सुरुवात करूया. इथे बघा, सालीसगट मुगाची डाळ आपल्याला भिजत घालावी लागेल तीन ते चार तासासाठी. बस, यापेक्षा जास्त डाळ भिजू द्यायची नाही. काही जण रात्री डाळ भिजू घालतात आणि सकाळी मग वडा करतात, तसं करायचं नाही. पहाटे उठलं, समजा तुम्हाला जर आता वड्या नऊ वाजता घालायच्या असतील तर स-, सुमारे साडेपाच ते सहाच्या दरम्यान तुम्ही डाळ भिजत घालावी. इथे आपण डाळीतलं पूर्ण पाणी निथळून घेत आहे. ते चाळणीमध्ये असं अर्धा एक तासासाठी साईडला ठेवायचं, म्हणजे याच्यातलं संपूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. एखाद्या चाळणीमध्ये किंवा मग एखाद्या टोपल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, ज्याच्यातून सगळं पाणी झरपून जाईल. पाणी झरपल्याशिवाय डाळ वाटायला घ्यायची नाही, नाहीतर मग डाळ ही खूप जास्त पेस्ट अशी वाटल्या जाते, त्यामुळे वड्या आपल्या हार्ड बनतात. तर इथे बघू शकता संपूर्ण डाळीतलं पाणी निथळून गेलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढी बसेल त्या अंदाजे डाळ घेऊन ओबडधोबड वाटून घ्यायची. बघू शकता अगदीच त्याची बारीक पेस्ट नाही केली. आता मसालेदार वड्या बनवतोय तर मग याच्यामध्ये मी भरपूर असा लसूण, अद्रक आणि खूप सारी कोथिंबीर घालून एक वाटण तयार केलेलं आहे. पाणी न घालता हे वाटण वाटण्याचा प्रयत्न करा. हळूहळू वाटा, थोडं थोडं वाटा, पण याच्यामध्ये पाणी अजिबातही घालू नका. कोथिंबीर तुम्ही इथं अगदीच बारीक जर चिरत असाल तर चिरून घेऊ शकता, पण मिक्सरला जर वाटून घेतली तर चिरत बसायची गरज नाही. डाळीचं सारण तुम्ही बघू शकता, काही अर्धी एक डाळ तुम्हाला दिसत असेल, असंच आपल्याला हे सारण पाहिजे. आणि आता हाताने अगदी छोट्या छोट्या वड्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या. वडी जास्त मोठी घालायची नाही, बघू शकता अगदी छोटी छोटी. काहीच नाही आहे याच्यामध्ये, कुठली टेक्निक नाही आहे, काही नाही आहे. अगदी असं हातात घ्यायचं आणि बोटांच्या साहाय्याने त्याला खाली सोडायचं. काहीच कुठला साचा लागत नाही ना कुठली कॅरीबॅगची गरज नाही, काहीच नाही. अगदी सोपं आहे बघा. या पद्धतीने संपूर्ण वड्या आपण इथे घालून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या आपल्याला दोन ते तीन दिवसासाठी किंवा अगदी कडकडीत वाढेपर्यंत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या उन्हातच वाळवायच्या, घरात वाळवायच्या नाहीत, नाहीतर याला आंबूस वास येतो. उन्हात छान वाढल्या की वर्ष दोन वर्ष काय त्यापेक्षाही जास्त ह्या वड्या चालतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि आपण याच्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण घातलाय ना, त्यामुळे ह्या वड्या खूप खुसखुशीत होतात. याची भाजी अप्रतिम होते. सालीसकट डाळ वाटल्याने त्याच्यातले सगळे प्रोटीन्स, विटॅमिन्स आपल्याला या वड्यांमध्ये मिळाले, कारण प्रत्येक कडधान्याच्या सालीमध्ये भरपूर असे विटॅमिन्स असतात, तर ती साल वाया जाता कामा नये. आणि डाळ वाटताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण भाजीचा अंदाज चुकतो. मग जेव्हा आपण भाजी बनवतो ना त्यावेळेस आपल्या अंदाजानुसार मीठ घालायचं. वड्या घालताना त्याच्यामध्ये मीठ घालून वड्या घालायच्या नाहीत.
अगदी सोपी पण फार उपयुक्त अशा टिप्ससहित मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. तर यावर्षी वाळवणाच्या पदार्थामध्ये नेहमीच त्या प्लेन वड्या जर तुम्ही घालत असाल तर यावेळेस अशा मुगाच्या छान मसालेदार सालीसकट वड्या जरूर घाला आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.